नमस्कार, Ranjak Kitchen आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण कांद्याची मोकळी भाजी कशी करायची त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी इथं आपण फोडणी तयार करून घेऊ. 4 चमचे तेल घेतलं आहे. तेल थोडं जास्तच लागतं या भाजीला, यामुळे भाजी छान तयार होते. इथं जिरे, मोहरी, हिंग अशी खमंग फोडणी तयार करून घेऊयात. मस्त जिरे मोहरी फुटले की हिंग घालायचा, त्यामुळे आपल्या भाजीची चव छान लागते आणि पोटासाठी हिंग चांगला असतो. आता इथं 4 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत रफली. तर हे परतून घेऊयात. मस्त असं गॅसच्या लो टू मीडियम हीटवर छान गुलाबी रंगावर येईपर्यंत सारखे ढवळत हे परतायचे, म्हणजे लाल होत नाही. इथं गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला. इथं आता मसाले घालूयात. तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ असं घेऊयात आणि हे छान मिक्स करून घ्या. हे मिक्स करत असताना गॅस एकदम लो हीटवर असावा, ज्यामुळे की आपले मसाले करपणार नाहीत. वाव, मस्त मस्त कलर आला. आता इथं 1 वाटी बेसन हे हळूहळू घालायचं, थोडं थोडं करून. हे घालत असताना सारखं परतवत राहायचं हे या पद्धतीने. मस्त असं थोडं थोडं करत बेसन घालायचं, म्हणजे गोळे होत नाही यामध्ये. ही भाजी एकदम चविष्ट तयार होते. तुम्ही आधी खाल्ली आहे का ही भाजी कधी? मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी सगळं हे 1 वाटी बेसन घेतलेलं यामध्ये मिक्स करायचं या पद्धतीने. वाव, मस्त. आता इथं आपण सगळं बेसन इथं घातलेलं आहे या स्टेजला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं कांद्यामध्ये या पद्धतीने.
आता इथे थोडंसं पाण्याचा शिपका देऊयात, म्हणजे आपली भाजी शिजून मस्त तयार होते. हे आता मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून 5 मिनिटांपर्यंत वाफ आणायची गॅसच्या लो हीटवर. 5 मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. हे पहा, मस्त. ही भाजी तुम्ही चपातीसोबत एन्जॉय करू शकता. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय. धन्यवाद.